पाया पडायचं असतं. वहिनीने पडू दे, वहिनीने पडायचं असतात पाया. ही बहीण, ती दीदी, ती दीदी.
हे काय पिपी झालं साखरपुडा? झालं साखरपुडा? मम्मीला चला साखरपुडा झाला. हे झालं की नाही तुझं अजून?
झालं बाबा, सगळ्यांची तयारी करत होती.
वाव, किती सुंदर दिसते ग.
हा का? आता का माझ्या माझा कुडवाला आलाय.
न्यू ब्लाऊज आलेला तोच का पार्सल तुला ऑनलाईन?
हो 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 हा आपल्याला न्यू ब्लाऊज आला होता, कोलॅबरेशन मध्ये आलेला आहे आरीवर्कचा. तर मी हे दाखवला होता, त्याची शॉर्ट्स टाकली होती. मे बी ज्यांनी नसेल बघितलं त्यांनी बघा जाऊन.
दाखव दाखव, उभी राहा, बघू दे कशी दिसते माझी बायको. काय दिसतं का चांगलं?
मिनटं
यार तू कबाड बिबड ओपन करते.
मग काय झालं? टिकली नको लावू का मी?
लाव ना माझ्या नावाची.
औ औ औ किती पण हळू घाला, बांगड्या दुखतातच घालताना. टिकली लावायची फक्त, लिपस्टिक लावायची.
रिंग लाईटची रिंग लाईट मध्ये मेकअप करते आजकाल तू. हा तू मेकअप आर्टिस्ट आहे ना तू.
काय घेते कधी कधी, कारण मेकअप करायचा होता ना यांचा. ते फणी नेली का इथून? एक होतीच काय मध्ये शायद.
काय माहिती आता.
हा याच्यावर तो चोकर होता.
बांगड्या घाल.
झाले बांगड्या बस ना, ते घालू अजून अजून घालू का बांगड्या?
चल ठीक आहे, माझा प्रॉपर लुक झाला नाही का तुझा? झाल्यावर सांग मग.
झाला ना, आता लिपस्टिक लावते. तर गाईज फायनली माझा मेकअप झालाय. खूप लाईटमध्ये मेकअप केला मी, म्हणजे लाईट वेट मेकअप केला, लाईटमध्येच केला पण लाईट वेट केलाय. तर असा झटपट केला मेकअप. तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून दोघी जणी आले माझ्याकडे मेकअपला, त्यांचा पण केलं, त्याच्यामुळे मला थोडा लेट झाला. मी माझं सिम्पल सोबतच केलं. तर कसं वाटतं सांगा. साडी पण मी स्वतः ड्रॅप केले, ड्रेप केले.
त्या साडीची लिंक पाहिलं तर सांगा मग सांगू आम्ही ना.
हां येस दाखवते एक मिनटं.
बॅकनी दाखव तुझा ब्लाऊज.
हा ब्लाऊज पण आपल्याला कोलॅबरेशनमध्येच आलेला आहे.
I D mention कर खाली नंबर.
तर आता हेअरस्टाईल करायची होती, बट ठीक आहे, ओके ओके. पण छान वाटतं की नाही?
सो काय रियांशीचा मेकअप स्वतः करते. मेकअप म्हणून आवडतं कारण पैसे वाचतात माझ्या बाहेर जायचे.
येस. साईट साईट जाऊ दे जरा मिररच्या समोर बघू ना कसं वाटतं.
स्वतःला बघतेस?
येस.
हो, कुठे आहे मिरर? तू दिसतच नाही मला. इकडे आहे का तू? चल जाऊया, चला चल चल, साखरपुड्याला जायचं, लेट हो आपण.
हम्म जाऊया. हा ना बाबा, जाऊया.
काय खातो? पेढा खातो? चला साखरपुडा.
झाला, मस्त झाला साखरपुडा, पण आम्हाला थोडा टाइम झाला, पण छान झाला.
डोक्यावर हात लावून घ्या. ओम सर्वशं दैवी अमृतयन्नियं
पी काय पिपी झाला साखरपुडा, झाला साखरपुडा. मम्मीला चला साखरपुडा झाला. काय पुई? अरे बॉम्ब कुठे गेला? वा हो, काय आलं काय आलं? काय नाही काय नाही काय नाही काय नाही झालं. हम्म. फोन ऋतू कुठे? ऋतू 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 कुठे? सो काय तिथं बॉम्ब लावला. ऋतू आमच्या रडायला लागला. ऋतू घाबरला आमचा थोडासा. चला चला मम्मीकडे जाऊ. चला मम्मीकडे. तू घाबरतो ना? कोण घाबरतो? ऋतू घाबरतो ना? कसा घाबरतो? कोण घाबरला? तू का घाबरतो? का घाबरतो? नाही घाबरायचं. चला
सो गाईस, तर आता ए काय झालं रित्वी तुला? नुसती मस्ती करते आल्यापासून. आल्यापासून रित्वी ना खूप जास्त म्हणजे मस्ती करते. नाही ती उडी मारणार आहे बरोबर खाली.
म्हणजे तुझी सेवा आईने केली आणि आता तू आईची सेवा.
तर चला गाईस, तर आता साखरपुडा झालेला आहे आणि खूप गरम होते आता इथं. तर आता आम्ही निघतोय, चाललोय आता जेवायला. ही बघा रित्वी, रित्वी, ए रित्वी, रित्वी. चलो गाईस, हो चला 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 जाऊया.
चल आला
मग फोटो फोटो ये ना आपला काढू.
चल लाईन. काय खातेस?
जेवायला गाईस, जेवणामध्ये ना भाकरी आहे, तांदळाची, मटण आहे, राईस आहे, कांदा लिंबू आहे.
अरे यांच्यासाठी स्पेशल इथंच ठेवलंय, जेवढा पाहिजे तेवढा का.
हम्म
सो गाईज मी पण खातो आता.
बोलो, आम्ही आता चाललो आता नवरीला भेटायला. हे ऋत्वी,
पुढे रे.
हे का तिकडं
वहिनीने वहिनीने पडायचं पाया. ही बहीण, ती दीदी, ती दीदी. हा भाऊ, आता भूक लागली, चला जेवायला. जेवायला थांबा, जाऊ नका. सुरुवातीला काय शेवटचं करून जा.
आता जाऊया ना. सगळ्या साखरपुडा झाला, जेवलो, नवरीला भेटलो, नवऱ्याला भेटलो. पण साखरपुडा होता. साखरपुडा झाला तर नवरा नवरीच बोलायचं ना. चला, साखरपुडा झाला, आता आम्ही चाललोय घरी. चला, कुठे Riyanshi? चला चला, आता कपडे चेंज कर ना आता.
येस, तर चला फायनली गाईज घरी आलो आपण. आणि तुम्ही बघू शकता घरी आली तरी पण makeup आहे तसाच आहे अजूनपर्यंत, कुठंच makeup असा निघाला नाही किंवा काय नाही. आणि ज्यांचा मी केला होता, अजून माझ्या नंदींचा पण केला आणि अजून त्या दोन ताईंचा केला, त्यांचा पण makeup आहे तसंच होता आणि खूप सुंदर makeup झाला सगळ्यांचा, बेस्ट तसंच राहिला. तर तुम्हाला जर मेकअपच्या टिप्स घ्याय विचारायचे असेल मला, तुम्ही विचारू शकता.
ब्लॉग टाकत जा ना मग मेकअपचं.
मेकअपचा ब्लॉग जोपर्यंत तुम्ही लोक कमेंट नाही करणार किंवा आम्हाला मेकअपचा ब्लॉग दाखव, प्रोडक्ट कुठले यूज करते किंवा स्किन केअर काय असं सर्व काय, तर ते तुम्हाला मी नक्की नक्की तुमच्यासोबत शेअर करेनच. मला कमेंट करा मेकअपचा ब्लॉग पाहिजे असेल तर.
अरे जेवली का? मटण कमी का खाल्लं तू?
बरोबर खाल्ला, चुप्प बस. आणि साखरपुड्याला मटणच असतं आमच्या इथं, मटण होतं, मस्त मटण भाकरी खाल्ली, मस्त पोट भरून जेवलो आणि खूप छान झालं साखरपुडा. नवरी पण छान दिसत होती, मी तर भारी.
ऋत्वी घरी येऊन जेवले.
हा ऋत्वीला मी आता येऊन डाळ भात दिला घरी. तर हेअरस्टाईल फक्त करायला मला भेटली नाही, बाकी सगळं ओव्हरऑल छान होतं. सगळे मला बोलत छान दिसते, छान दिसते, मस्त वाटत होता.
तुम्ही सुद्धा विचार सांगा, छान दिसते का खरं? तिकडे भेटलं ते बोलले छान छान दिसते, व्हिडिओमध्ये छान दिसते का सांगा. चला गायस, मिलते हैं कल के ब्लॉग में.
चलो गाईज बाय, गुड नाईट. आता हा सगळा पसारा उचलायचा येऊन, makeup बिकअपचे प्रोडक्ट कुठं पडले, काय काय पडले, सगळं काय.
ठीक आहे, मी ऋतूला बघतो, तू पसारा उचलून घे. ठीक आहे.
चलो guys bye, love you, good night.